जेव्हा असा ट्रॅक तुम्ही शूट करता की जिथे घरातला एक मेंबर नाही आहे, जेव्हा आपली मुलगी या जगात नाही आहे असं वाटणं, जेव्हा केव्हा आम्हाला कळेल की जयंतमुळे किती त्रास झाला जान्हवीला, तेव्हा ऑफकोर्स तेव्हाचे पडसाद तर उमटतीलच. म्हणजे आत्ता छान सगळं होतंय असं वाटत असताना ही दुःखाची कळा आलेली आहे, तर त्यानंतर डेफिनेटली देवाची कृपा होणारच.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम Lakshmi Niwas या मालिकेच्या सेटवर आली आणि लक्ष्मी माझ्यासोबत आहे. कशा आहात ताई?
नमस्कार नमस्कार. कशी झाली दिवाळी नीलम?
खूप छान. तुमची कशी झाली?
जोरदार.
पण मला हे खूप आवडलं की जान्हवीची पहिली दिवाळी आणि दिव्याची पहिली दिवाळी हे त्यांनी खूप लक्षात ठेवलं आणि मगाशी मला बोलली की तिची पहिली दिवाळी आहे, तिला भेटली की नाही.
<laughs>
हा बॉन्ड खूप स्पेशल आहे आणि सगळ्यांसोबतच आहे आणि प्रत्येक जण या सेटवर हर्षदाईचं नाव घेतं. ताई, कसा कुठून आणते ही एनर्जी की सगळ्यांसोबत आपण तसंच?
नाही, याच्यात माझं काही नाही आहे. जेव्हा आपल्या आजूबाजूला कमाल माणसं असतात तेव्हा आपोआप होत जातं. मला वाटतं I am always blessed की ज्या मालिकेत मी काम करते तिकडे देव त्याची खास माणसं पाठवतो. म्हणजे मग ते डिरेक्टर असतील, माझे को ॲक्टर्स असतील, ते प्रोडक्शन हाऊस टोटॅलिटीमध्ये असेल, लाईटमॅनपासून स्पॉट बॉयपर्यंत. मला असं नेहमी वाटतं की खूप चांगली चांगली माणसं तिथे गोळा होतात. सो आता इथे सुद्धा it is not about me कोणाचा दिवाळ सण लक्षात ठेवणं, पण इतरही माझी जी मुलं आहेत इकडे सगळेच एकमेकांसाठी काही ना काहीतरी करतायत. आमच्याकडचे ज्या सिनियर्स दोन्ही आजी आहेत त्यांनी स्वतःच्या हाताने बनवलेला फराळ आमच्यासाठी आणला आहे. So you know it's all about sharing love, nothing else.
नक्कीच. पण मालिकेत आता खूप मोठं संकट आलंय, जानू भेटत नाहीये आणि आम्ही पाहिलं की लक्ष्मीने ते पाणी अंगावर ओतून घेतलं आणि खरं तर मी मगाशी विचारलं की खरं ते भिजून घेतलेलं आहे. सो कशा पद्धतीने तो सीन शूट झाला आणि आत्ता लक्ष्मीला काय वाटतंय?
आणि मला वाटतं खूप सगळ्यांसाठीच इमोशनल असे 2 आठवडे आहेत की आम्ही त्याच्या आधी आम्ही गोव्यात ॲक्च्युअल शूट केलं. तिचं जे गायब होणं होतं ते, तेव्हा आम्ही पण गोव्यातच शूट करत होतो. सो एक खूप मस्ती माहोलवाल्या शूटिंगमधून मग मुंबईत जेव्हा शूटिंग रिझ्यूम झालं तेव्हा अचानक एक मेंबर ॲक्च्युली ह्या फ्लोअरवर नाही आहे, कारण तिचं तर जे शूट आहे ते दुसरीकडे आहे. आणि येस, ट्रॅक असेल किंवा काही असेल, शेवटी आपण स्वतःचं काही ना काहीतरी त्याच्यात आणतो. सो जेव्हा असा ट्रॅक तुम्ही शूट करता की जिथे घरातला एक मेंबर नाही आहे, एक आई वडीलच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी विचार करताना जेव्हा आपली मुलगी या जगात नाही आहे असं वाटणं, सो रायटर्सनी सीन्स पण खूप छान छान लिहून आणलेले आहेत. आणि येस, सगळ्यांच्याच मदतीने, म्हणजे आमचे डिरेक्टर आहेत नितीन काटकर किंवा आमचे क्रिएटिव्ह हेड आहेत सागर, आणि ऑफकोर्स चॅनलचं पार्टिसिपेशन असतं त्याच्यात, सायली जी लिहिते, ह्या सगळ्यांनी मिळून खूप सुंदर असा हा ट्रॅक, इमोशनल ट्रॅक लिहून आणलेला आहे आणि ज्याच्यात प्रत्येकाला करायला काही ना काहीतरी आहे. म्हणजे मी सुरुवातीला डिनायलमध्ये होते की माझ्या मुलीला काही झालेलंच नाही आहे असं मी वावरत होते. त्यात माझे जे मिस्टर दाखवले श्रीनिवास तुषारदादा, ते स्वतः ॲक्च्युली ब्लँक आहेत, कारण त्यांची सतत विवेकबुद्धी सांगते की खरंच काहीतरी अघटित घडलंय, पण आता लक्ष्मीला सांभाळू की घराला सांभाळू का तिला शोधू काय, सो प्रत्येकासाठी म्हणजे आता अगदी आमच्या घरातला संतोष जो स्वार्थी दाखवलाय, पण सख्खी बहीण तिच्याबरोबर जर काही घडलं तर काय होऊ शकेल. सो इमोशनल सीन्सची रेलचेल चालू आहे सध्या.
नक्कीच. पण मला हे विचारायचं की लक्ष्मीचं एक रौद्र रूप पाहायला मिळेल का? कारण की आता आम्ही एक प्रोमो पाहिला ज्यात असं होतं की जयंतचा बदला घेणार, सो हे असं काही घडेल असं?
मला वाटतं मी करायच्या आधी जानूच करेल ते. आणि अर्थात जेव्हा केव्हा आम्हाला कळेल की जयंतमुळे किती त्रास झाला जान्हवीला, तेव्हा ऑफकोर्स तेव्हाचे पडसाद तर उमटतीलच.
नक्कीच. गोव्याची ट्रिप कशी झाली आहे ताई?
खूप छान. मला वाटतं as producer, as channel broadcaster आम्हाला अत्यंत सुंदर ठिकाणी ठेवलं गेलं आणि गोवा तर सगळ्यांचं आवडतं शहर आहेच. आम्ही 6 दिवस होते मी तिकडे. एक एवढंच होतं की आपण जेव्हा शूट करायला जातो तेव्हा अख्खा दिवस आपला त्याच्यात जातो. पण मला वाटतं आता आम्ही गेले 9-10 महिने शूट करतोय, त्यामुळे एक वेगळा बॉन्ड आहे. त्यामुळे तिकडचं ब्रेकफास्टची वेळ असेल एकत्र किंवा डिनरची वेळ असेल एकत्र, सगळ्यांनी खूप मजा केली आणि we are all thankful to Zee Marathi आणि आमचे निर्माते सुनील भोसले.
नक्कीच. पण हर्षदा तिथे जिथेही जातील तिथे एक किस्सा तरी घेऊन येतील. सो गोव्यातनं कोणता किस्सा घेऊन आला तसं?
नाही, किस्सा नाही, मी तुला सांगते की गोव्यात इतकं ऊन होतं बाहेर, तर ज्या ज्या दिवशी आम्ही बाहेर शूट करत होतो त्या त्या दिवशी अशी लाही लाही होत होती. पण मला वाटतं गोव्यात एकदा समुद्रकिनारी तुम्ही गेलात की आपण बघ ॲक्टर जेव्हा असतो ना तेव्हा, आता मी तर सुरुवातीपासून फक्त टेलिव्हिजन केलेलं आहे, पण समुद्रकिनारा आपण वेगळ्या सिनेमांमध्ये गाणी बिणी बघतो बघ, आणि मग अचानक आपल्या लक्षात येतं, ओ गाणं नाही पण तसं मोमेंट शूट होणार आहे. सो I think गोव्यातल्या अख्ख्या ट्रिपमधला माझ्यासाठी मोमेंट होता जेव्हा मी आणि दादा माझ्यासाठी किल्ल्यातलं घर बांधतात, Lakshmi Niwas, आणि मग समुद्रकिनारी आमचे शॉट्स होते आणि मग ड्रोननी वगैरे शॉट्स, तर फुल हिरोईनवाली फिलिंग मला मिळाली. सो I think ते माझ्या खूप लक्षात राहणार आहे.
नक्कीच. आणि हे मला शेवटचं विचारायचं आहे की आम्हाला सगळ्यांना लक्ष्मीला असं बघवत नाहीये. प्रेक्षकांचे प्रोमोवर कमेंट्सवर कमेंट्स येतात की लक्ष्मीच्या आयुष्यात आनंद कधी येणार आणि सगळं कधी नीट होणार.
येणार येणार.
सो काय सांगायचं प्रेक्षकांना?
मला वाटतं की काय आहे, आयुष्य हे एक सर्कल असतं की नाही, दुःख आलं की त्याच्यानंतर काही दिवसांनी आनंद येतो, मग पुन्हा दुःख येतं. तसंच आता दुःखाची छटा आहे, पण माझी मुलं आहेत ती अशी शाईन करत येतील आणि आपापले रिव्हेंज घेतील आणि पुन्हा आईवडिलांनाही भेटतील. सो मला वाटतं आत्ता ज्या उंबऱ्यावर Lakshmi Niwas उभा आहे, जिथे खूप दुःख आहे, खूप म्हणजे आत्ता छान सगळं होतंय असं वाटत असताना ही दुःखाची कळा आलेली आहे. तर त्यानंतर डेफिनेटली देवाची कृपा होणारच आणि ती कृपा होते, कशी होते हे सगळं पाहायला तुम्ही मायबाप रसिक प्रेक्षक विसरू नका. सोमवार ते रविवार दररोज 8 ते 9 फक्त झी मराठीवर Lakshmi Niwas.
Yes, thank you so much ताई. Thank
Thank you Rani, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.